काल जरांगी पाटलांनी एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे आणि त्यावर त्यांनी असं वक्तव्य केलेलं की मी हिंदू आहे पाठी महाराष्ट्रा जरांगी सारखा चाकळ माणूस महाराष्ट्रात नाही तर जरांगीला आता हिंदू काळाला ज्यावेळेस नौमानी बोकांडीवर घेतले होते त्यावेळेस जरांगीचं हिंदुत्व कुठं गेलं होतं जरांगीला काय माहिती जरांगी कधी कोठ्या मंदिरात गेलाय का कोणाला काय बोलायचं जरांगीला म्हणजे जरांगीचा सध्या खर तर मेंदू सडलेला आहे जरांगीच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे ना त्याच्याऐवजी त्याला आता बारावीच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची तात्काळ गरज आहे कारण की जरांगीचं काही दुखतच नाही त्याची इथं टीआरपी राहील नाही जरांगीच्या मागे कोणी राहील नाही आंतरवाली सराठी प्रेसवाले सुद्धा मीडियावाले सुद्धा त्याला विचारायला ढुमकायला सुद्धा जात नाहीत त्यामुळे जरांगी आता काय करतो हॉस्पिटल मध्ये जाऊन वाकडा तिकडा पडवतो त्याच्या अंगावर एक ब्लँकेट घ्यायचा आणि तिथे जाऊन प्रेस घेण्याचं जा काम जारांगीचं जा काम सुरू आहे जरांगीच काही राहिलं नाही त्यामुळे जरांगीचं आता काहीतरी कुठतरी पुन्हा वाद वाढवण्याचे ड्रेस करण्याचे प्रयत्न सुरू होत परंतु सर्व मराठा समाज असं ओबीसी दलित मुस्लिम सर्व समाजाला माझी कळकळीची विनंती जरांगी सारख्या पागल माणसाच्या नादी आता कोणी लागलं नाही पाहिजे अशी माझी विनंती व्हायरल होत त्याबद्दल आपलं एकतर तो व्हिडिओ माझ्या मते महाशिवरात्रीच्या दिवशीचा नाही तो व्हिडिओ अगदी दोन अडीच महिन्यापूर्वीचा आहे महाशिवरात्रीच्या दिवशीचा व्हिडिओ असता तर तिथं गर्दी दिसली अशी तुम्हाला काही गर्दी नाही आणि दुसरी गोष्ट जो कैलास बोराडेचा व्हिडिओ आहे ना तो तर कैलास बोराडे हा महादेवाचा निश्चिम भक्त आहे कैलास बोराडे अगदी म्हणजे महादेवाला कायम त्याच्या बोलण्यातून त्याला डाग देताना सुद्धा महादेवा महादेवा म्हणून त्याचा उच्चार करत होता महादेवाच्या नंदीला त्यांनी कवटाळलेला आहे पण जरांगीला कुठं अकल जरांगीच्या मी तर जरांगी कधी मंदिरातच गेलेलं नाही जरांगीला मंदिर माहितीये बार धाबे हे जरांगीला शहागडच्या आसपासचे सगळं तेवढंच माहिती आहे कधी आयुष्यात गेलय का हे लोक चपटी मारणारा जरांगीला काय माहितीये महादेवाची भक्ती काय असती जरांगीने कधी बघितलंय का महादेवाच्या मंदिरामध्ये अर्ध नग्न जावं लागत असतं शरीरावर फक्त लुंगी घालून धोतर घालून जिथे पुजारी असतात हे असे असतात आणि महादेवाची आपण ज्यावेळेस अभिषेक करतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला ब्राह्मण देवता जी असतात ते आपल्याला सांगतात की अंगावरलं शर्ट असेल बनियन असेल काढून घ्या फक्त जी खाली आपल्या पॅन्ट असेल असलो ही एवढं ठेवा आणि जरांगीत त्याचं राजकारण करायला जरांगीला जर कळत असतं तर जरांगीने ह्या गोष्टी केल्यास जरांगी म्हणून तो आम्ही जातीवाद वाढवतो जरांगी काय करायला लागला म्हणजे आरोपींना पाठीशी घालायचं खर तर जरांगीचं आणि नवनाथ दौडच्या बोलण्याची शिडीयार तपासण्याची मी मागणी केली ते गृह विभागाने तात्काळ त्याचे शिडीयार तपासले पाहिजे जरांगीच नवनाथ दौडचा मोठा संबंध आहे हा माझा जरांगीवर आज सुद्धा आरोप आहे याला जरांगीच्या तात्काळ मुश्क्या आवडल्या पाहिजे जरांगी नवनाथ दौडचा आका आहे म्हणजे त्या मारणाऱ्या म्हणजे कैलास बोराड्यांना मारणाऱ्या भागवत दौडचा आका नवनाथ दौड नवनाथ धोरचा आका मनोज जरांगी त्यामुळे जरांगीच्या मुशक्या आवडल्या पाहिजे खरंतर जरांगीच्या शिरियार तपासाय म्हणून जारांगी कुठेतरी नौटंकी करण्याचं जरांगेचं काम सुरू आहे त्या याच्यामध्ये कुठलाही काही संबंध नाही अगदी म्हणजे भक्तीत भक्तीन होऊन तल्लीन होऊन महादेवाच्या नंदीला एकदम असा कवटाळण्याचं काम कैलास बोराडीने यांनी के केलं त्याच्यामध्ये काही कुठेही चुकीचं नाही परंतु जरांगेला याच्यामध्ये इव्हेंट करून कुठतरी ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न आहे जरांगेचा ज्याप्रमाणे आम्ही संतोष भाई देशमुखांच्या प्रकरणात आम्ही कधी म्हटलो नाही आम्ही ज्या ज्यावेळी संतोष भाईंचे आम्हाला प्रश्न विचार त्यावेळी आम्ही सांगायचं की जे कोणी आरोपी असतील जे कोणी नरादम असतील यांना तात्काळ अटक तक झाली पाहिजे फाशी झाली पाहिजे परंतु एखाद्या छोट्या जातीतला जर माणूस त्याच्यावर अन्याय होत असेल तर जरांगी जर जातीवाद करत असेल जरांगी जर छोट्या जातीतल्या माणसाला जर न्याय मिळवून देण्याच्या न्याय मिळवून देण्याच्या विरोधात असेल तर जरांगी किती जातीवादी आहे हे करतं मग आता मुस्लिम समाजाने सुद्धा ओळखून घेतलं पाहिजे दलित समाजाने ओळखून घेतलं पाहिजे कारण की आता कट्टर हिंदू म्हणायला लागला त्यावेळेस नोमानी बोकडील घेतले त्यावेळेस राजरत्न बोकांडीवर घेतले म्हणजे येणाऱ्या काळात तो दलित समाजाला सुद्धा बाजूला ढकलण्याचं काम करत हा नौटंकी त्याचा विषय संपलेला आहे पहिलेच मी असल्याचं लक्ष्मण खर तर लक्ष्मण आके असल आम्ही सुरुवातीपासून नाही आहोत कारण की हे बघा मला काही खोटं बोलता येत नाही मी आजपर्यंत कुठलीही प्रसिद्धी मला मिळवण्यासाठी मी केविलवाना प्रयत्न केलेला नाही किंवा मी कुठलंही माझं क्रेडिट घेत नाही याचं पूर्ण क्रेडिट दीपक बोराडे यांना गेलं पाहिजे कारण दीपक बोराडेंनी पहिली पोस्ट दीपक बोराडे टाकली आणि त्या म्हणजे मा, मा कैलास बोराडे हे म्हणजे तक्रार सुद्धा देत नव्हते हो दीपक बोराडेने त्यांना तक्रार सुद्धा तयार केलं कारण की अन्यायाला वाचा पडण्याचं काम दीपक बोराडे केलं पहिली हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेण्याचं काम दीपक बोराडे केलं आणि सरकारी हॉस्पिटलमधून प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्याचं काम सुद्धा दीपक बोराडे केलं त्यामुळे याचं पूर्ण श्रेय ना नवनाथ वाघ ना लक्ष्मण हाकेला ना कुणाला फक्त याचं श्रेय दीपक बोराडेला गेलं पाहिजे आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत आम्ही फक्त त्या समाजाच्या त्या पीडिताच्या व्यथा मांडण्याचा काम करू फक्त आम्ही मीडिया समोर येऊन कुठंतरी मी केलं असं मला योग्य वाटत नाही हे पूर्ण श्रेय दीपक बोराडेंच आहे